नमस्कार मित्रांनो, आज आपण राहुल मिस्त्री साईटवर आलो होतो ना. आता त्यांचं ना नेमकं आता पायरी भरायला चालू होतं. राहुल मिस्त्री आपल्याला या पायरीविषयी थोडी माहिती देतील का पायरी कशा पद्धतीने घेतली पाहिजे, तिची डिझाईन कशी राहील, तर आपण ए टू झेड माहिती आपण आता राहुल मिस्त्री विचारू. तर राहुल मिस्त्री नमस्कार.
नमस्कार.
तर राहुल मिस्त्री, आता नेमकं आमच्या मित्रांना सगळ्याला सांगा का पायरी सगळ्यात पहिली घेताना आपण कुठली काळजी घेतली पाहिजे?
सर्वात प्रथम आहे ना, हे घरात आपलं नाक राहतं, म्हणजे जे सर्वात प्रथम जे महत्वाचे राहते ही पायरी राहते, पहिली पायरी.
बर.
आपण ज्याला पायरी म्हणतो ना, हे प्रत्येक याच्यात म्हणतो आपली पहिली पायरी.
यशाची पायरी आहे.
हा, ही ना प्रशस्त असली पाहिजे, मोठी असली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात जायला यायला आपल्याला अडचण नाही झाली पाहिजे.
बरोबर.
दुसरं महत्वाचं असं, आपण सारं घर पक्का बांधतो, पण शेवटला काय होतं, आपली पायरी कमजोर नाही राहिली, कमजोर नाही राहिली पाहिजे, जेणेकरून समजा इथं काळी माती मी दोन्ही बाजूनी याला पायल्स गेली, याला गज सोडले वर वर तिथे तिकडे गज जायली, त्यामुळे आपण ह्या सेंटरिंग ठोकून गज बांधून व्यवस्थित भरून घेणं गरजेचं आहे.
हा. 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 बरोबर आहे.
राहिला डिझाईनचा विषय, त्याच्यात बऱ्याच प्रकारच्या डिझाईन आहे, मालकाच्या रिक्वायरमेंटनुसार आपण डिझाईन घेऊ शकतो.
बरं, आता ही कुठल्या प्रकारची डिझाईन आहे पायरीची?
आता हिला बॉक्स पद्धत म्हणते. आता आपल्या मालकाला बॉक्स पद्धत आवडते, कोणाला एल पद्धत आवडते, कोणाला खटकी पद्धत आवडते.
बर, तर ठीक आहे. तर राहुल मिस्त्री, नेमकं आता हिला म्हणजे म्हणजे खाली दाबणार नाही आणि दाबल्यामुळे आपल्याला याच्यावर म्हणजे कुठली आपल्याला
आता ज्यावेळेस आपण याचं पुढचं काम करणार आहे ते जास्त कॉस्ट जाणार आहे, म्हणजे मार्बल ग्रेनाइट.
हा.
त्यामुळे जर आपण अ- अशी नॉर्मल जर विटामध्ये बनवली तर शंभर टक्के बसत येईल, ते सोडून देतं, वाटतं एका बाजूला जातो आणि पायरी एका बाजूला येते, आणि एवढा आपला खर्च पूर्ण वाया जातो, कारण त्याला जास्त कॉस्ट लागते ना मार्बल ग्रेनाइटला मजुरी, त्यामुळे अशी मजबूत करा म्हणजे ते पुढचं आपलं जे कॉस्टचं जे काम आहे तर त्याचा फायदा होईल.
हा. हा हा बरोबर. बरोबर आहे, बरोबर. हा. तर राहुल मिस्त्री, एकदम अशी छान आणि एकदम सोप्या भाषेत तुम्ही आमच्या मित्रांना मंडळीला सगळ्याला माहिती दिली. तर राहुल मिस्त्री धन्यवाद तुमच्या. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने आता राहुल मिस्त्री आपल्याला सांगितलं त्या पद्धतीने तुमच्या घराची पायरी जी नाक म्हणते, यशाची पायरी पाहिली पायरी म्हणते ना, तर अशा पद्धतीने तुम्ही जर काम केलं तर तुमची पायरी निश्चितच मजबूत आणि टिकाऊ बनल. तर धन्यवाद मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघता बघता लाईक पण करीत चाला आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, तुम्ही ना फॉलो पण नाही करते तर फॉलो करीत चाला मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.